शहरामध्ये शुक्रवारी नागपंचमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. अनगोळ येथील कलमेश्वर मंदिरात यानिमित्त आबालवृद्ध भाविकांनी गर्दी केली होती. मंदिरात विशेष पूजेचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी आमच्या प्रतिनिधींनी भेट दिली असता, गेल्या अनेक वर्षांपासून मंदिरात नागपंचमीला विशेष पूजेचे आयोजन केले जात असल्याचे इथल्या पुजाऱ्यांनी सांगितले.
नमस्कार, आता आपण आहोत अनगोळ येथील कलमेश्वर मंदिरमध्ये. आज नागपंचमी, श्रावण महिन्यातील पहिलाच सण, त्यामुळे या मंदिरात सकाळपासून भाविकांची मोठी गर्दी आहे. आपण पाहिलेलं आहे की येथे सकाळपासून पूजा अर्चा केली जात आहे. त्याशिवाय येथे भाविक मोठ्या प्रमाणात येऊन दूध आणि फराळ देवाला नैवेद्य म्हणून दाखवतात. अशी परंपरा गेल्या कित्येक वर्षापासून येथे आहे. त्याशिवाय येथे भाविक दरवर्षी नागपंचमीला मोठी गर्दी करतात असं येथील पुजाऱ्यांकडून समजतं. कॅमेरामन संकल्प शिंदे समवेत चेतन लक्केवेलकर, KMM news, Belgaum.
Kalmeshwar म्हणजेच शिवशंकराचा अवतार, त्यामुळे येथे दर सोमवारी महापूजा होते. तसेच नागपंचमीला देखील विशेष पूजेचे आयोजन केले जाते असे सांगण्यात आले. अनगोळसह परिसरातील भाविक येथे मोठ्या संख्येने येतात आणि पूजा करून देवाला नैवेद्य दाखवतात अशी माहिती नेत्रा मिराशी आणि सुरेखा दड्डीमणी यांनी KMM मराठीला दिली.
हे कलमेश्वर मंदिर आहे अनगोळमध्ये. इथं नागपंचमीचा उत्सव चांगल्यापणाने सादर करतात. आम्ही लहानपणीपासून इकडे येतो आणि आम्हाला ह्या वर्षी पण आलो इथं, आम्हाला बरं वाटतं इथं येऊन हे करायला, दूध वगैरे घालून जायला, पूजा करून जायला.
ಇವತ್ತು ನಾಗರ ಪಂಚಮಿ ಇರೋದ್ರಿಂದ ನಾವು ಕಲ್ಮೇಶ್ವರ ಗುಡಿಗೆ ಬಂದಿದ್ದು ಮಕ್ಕಳನ್ನ ಕರ್ಕೊಂಡು ಎಲ್ಲರೂ ಬಂದು ಇಲ್ಲಿ ನಾವು ಉಂಡೆ ಮತ್ತು ಏನು ಎಳ್ಳು ಆಮೇಲೆ ಹೋಳ್ಗೆ ಮಾಡಿದ್ದು ನೈವೇದ್ಯ ಕೊಟ್ಟು ಎಲ್ಲರೂ ಹಾಲು ಎರೆದು ಆಮೇಲೆ ಗುಡಿ ಎಲ್ಲ ಸುತ್ತಾಯ್ದು ನಮಸ್ಕಾರ ಮಾಡಿ ಆಮೇಲೆ ಮಕ್ಕಳ ಕರ್ಕೊಂಡು ಸ್ವಲ್ಪ ಇಲ್ಲಿ ಕೂತು ನಮಸ್ಕಾರ ಮಾಡಿ ಆಮೇಲೆ ಎಲ್ಲ ಜನ ಅನ್ಗೋಳದಲ್ಲಿರೋ ಎಲ್ಲರೂ ಜನ ಇಲ್ಲೇ ಬಂದು ಕಲ್ಮೇಶ್ವರಲ್ಲಿ ಹಾಲು ಎರಿತಾರೆ. ಸೊ ಈಗ 2-3 ವರ್ಷದಿಂದ ಕಂಟಿನ್ಯೂ ಬರ್ತಾಯಿದ್ದೇವೆ.
नागपंचमी निमित्त मंदिरात देवासमोर आकर्षक आरास करण्यात आली होती. दिवसभरात शेकडो भाविकांनी दर्शन आणि पूजेचा लाभ घेतला. कॅमेरामन संकल्प शिंदे समवेत चेतन लक्केबैलकर, KMM Marathi, Belgaum.